नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते My own world मध्ये. आणि कसे आहात तुम्ही सगळे? I hope बरेच असाल. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं असेल आणि नसेल काही चांगलं तर I hope सगळं बरं व्हावं, सगळं चांगलं व्हावं आणि होईल. थोडेसे पेशन्स ठेवा. आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर नवरात्रीचा पहिला दिवस उजाडला आणि सगळ्यांची नवरात्र मांडायची घाई झाली, म्हणजे त्यांच्यासोबत माझी नवरात्र मांडण्याची घाई. आजचा मुहूर्त बहुतेक पावणे बारापर्यंत होता. सकाळी सहाच्या नंतर काहीतरी सात साडेसातपर्यंत होता आणि त्यानंतर दुपारचा म्हणजेच बाराच्या आधीचा पावणे अकरापासून, म्हणजे I think अकरा ते पावणे बारा असा काहीतरी मुहूर्त होता. तर मी अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान ही पूजा मांडलेली आहे, कारण की सकाळी उठून घरातले कामं आणि विराजचा टिफिन हे सगळं मॅनेज होत नव्हतं. त्यामुळे थोडंसं लेटच मी म्हणजे त्या मुहूर्तामध्येच मांडली, पण थोडंसं उशिरा मांडली, म्हणजे पावणे अकराच्या मुहूर्ताला मी ती पूजा मांडलेली आहे. तर विराजला स्कूलमध्ये सोडून आले, त्याचा टिफिन करून दिला, त्याला थोडंसं खाऊ घातलं आणि नंतर मी माझ्या पूजेला माझं सर्व आवरून, कामं वगैरे आवरून, आंघोळ वगैरे करून माझी पूजा मी मांडायला घेतली. तर चला पूजा मांडूयात. तर मग काय चौरंग तर दिसतच आहे बाजूला, त्यावर मी अंथरलेलं आहे लाल रंगाचं वस्त्र. आणि मी इथे सर्वात अगोदर गणपतीची स्थापना करून घेतलेली आहे, जी की चौरंगावर दिसत आहे. आणि हरळीची जोडी वाहून झाल्यानंतर म्हणजेच गणपती मांडून झाल्यानंतर मी माझा कलश तयार करायला घेतला. त्याआधी मी जी दिसते धान वगैरे टाकून घेतलेलं आहे, माती वगैरे टाकून त्यावर असं धान टाकलं आहे. अगोदर मातीचा थर टाकला, त्यावर थोडंसं धान टाकलं आणि त्यानंतर त्याच्यावरतून परत एक मातीचा थर टाकला आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडलं. तर या धान्यामध्ये सप्तधान्य कोणी टाकतं तर कोणी नवधान्य टाकतं, तर माझ्याकडे तेवढं अवेलेबल नव्हते म्हणून माझ्याकडे जेवढे होते तेवढेच मी धान्य टाकलेले आहेत. मी पाच असे धान्य टाकलेले आहेत. त्यामध्ये मी टाकलेलं आहे धने, ज्वारी, बाजरी, गहू आणि मोहरी असे पाच धान्य मी टाकलेले आहेत. आणि त्यानंतर मी कलश, जो मला कलश मांडायचा होता, जो कलशाचा तांब्या होता, तर मी तो तांब्या स्वच्छ असा पितांबऱ्याने घासून घेतला होता, छान असा तो चक्काचक दिसतोय. तो तांब्या घासून घेतला आणि मी त्यात कलश मांडायचं ठरवलं. तर इथे मी तांब्याला हळदी कुंकू छान असं लावून घेतलं होतं, नारळालाही हळदी कुंकू असं लावून घेतलेलं होतं छान असं. आणि त्यानंतर मी ज्यात कलशा ठेवणार होते म्हणजे त्या मातीच्या भांड्यात जे ज्यात की आपण धान्य टाकलेलं आहे त्या भांड्याची पूजा करून घेतली. आणि कलश मांडण्या अगोदर मी दिवा लावून घेतला, म्हणजे काय बोलतात, अग्नी हा साक्षी साक्षी असतो, साक्षीदार. त्यामुळे अगोदर मी दिवा लावला आणि नंतर कलशाची स्थापना केली. म्हणजेच जे कलशाचं ताट आहे ते मी चौरंगावर नंतर आधी दिवा लावला, नंतर ते कलशाचं ताट मी चौरंगावर मांडलं किंवा स्थापन केलं.
नवरात्र आली की नऊ दिवस कसे जातात काही कळतच नाही. तरी पण इथे चेन्नईला जवळपास कुठे गरबा वगैरे नाही, नाही तर मी पार्टिसिपेट केलं असतं. मला गरबा मी खेळला नाही, पण मला खेळायला आवडेल. तुम्ही गरबा खेळता का? प्लीज कमेंट करून सांगा प्लीज. मला माहिती नाही कधी योग येतो गरबा खेळण्याचा, मी वाट बघत आहे. आता चेन्नई सोडल्यावर जर कुठे भेटला तर भेटला गरबा. तर असो, इथे मी सर्वात आधी दिवा ठेवून घेतला आणि त्यानंतर इथे कलशाची स्थापना केली. कलशा मांडल्यानंतर त्याची मी छान अशी पूजा करून घेतली. हे सोबतच देवपूजा केलेली होती, म्हणजे देव्हाऱ्यातले जेवढे पण देव होते त्या सर्वांना मी आंघोळ घालून चौरंगावर स्थापन केलं होतं नऊ दिवस देवीसोबत. आणि त्यानंतर मी सर्व देवांची पूजा करून, पूजा अर्चना करून त्यांना प्रसाद दाखवला, म्हणजेच प्रसाद ठेवला मी खडीसाखरेचा. आणि त्यानंतर मी माझं पाया पडून घेतल्या. मला कॅमेरा तेवढा चांगला हँडल करता येत नाही, पण तरी इथे मी छोटासा प्रयत्न केला की मी मांडलेली पूजा चांगल्या रीतीने दाखवावी. तर कॅमेरा हलत होता मधामधात, पण ठीक आहे. तर रांगोळी बघू शकता मी कशी काढलेली आहे, साधी सिंपल अशी, जास्त वेळ न घालवता काढलेली आहे मी. आता उद्या किंवा परवा मी छान रांगोळी काढेन. तर इथे बघू शकता कॅमेरा किती हलवत आहे मी मधामधातच. माझा प्रयत्न होता की मी चांगलं शूट करावं, पण ते जमलं नाही मला. तर जवळून पूजा अशी काहीतरी दिसत होती, बघू शकता.
तर माझी पूजा झालेली आहे आणि माझी साडी पण नेसून झालेली आहे पिवळ्या रंगाची, आजचा रंग पिवळा तर. आणि आता मी करणार आहे पूजा. पूजा म्हणजेच आता मी माळ घालणार आहे, माझी माळ घालायची राहिली आहे देवीला.
तर इथे ना खूप मज्जा येत होती, म्हणजे खूप परेशानी होत होती. मी पदर काय करत होते असं डोक्यावर घेत होते आणि तो पदर परत परत असा खाली जात होता. तर शेवटी जमेल तसा पदर मी घेतला डोक्यावर, तरी पण तो काही पदर डोक्यावर टिकला नाही, खाली पडतच होता. तर असो, वळूयात आपल्या मेन मुद्द्याकडे, म्हणजे आपल्या पूजेकडे. तर इथे मला घालायची होती नऊ फुलांची माळ, म्हणजे आज पिवळ्या फुलांची. तर मी शेवंतीची फुलं आणलेली होती आणि चेन्नईत ते असे सहजासहजी भेटून जातात, कारण की ते भरपूर मंदिर आहेत जवळपास, त्यामुळे इथे शेवंतीच्या फुलाची काहीतरी क म्हणजे काहीच कमतरता नाही आहे. इथे एक वेळ झेंडूची फुलं सापडणार नाहीत, पण गुलाबाची आणि शेवंतीची फुलं नक्की सापडतील. तर असो, इथे मी घेतलेली आहेत शेवंतीची फुलं, बघू शकता तुम्ही. आणि या शेवंतीची फुलं म्हणजे कोणी कोणी सुई न करतं टोचून अशी फुलांची माळ बनवतं बनवतं असं मला वाटतं, पण मी काही तसं करत नाही, कारण की आपण माळ बनवतो तर ते सुईनं न टोचता तिला छान असा फासा देऊन म्हणजेच स्वतःच्या हाताने वळ ओळायला पाहिजे, म्हणजेच फुलांच्या देठाला ती ओळायला पाहिजे, फुलांमध्ये सुई असं घुस खुपसायचं असं काम नसलं पाहिजे, असा मला पर्सनली वाटलं. त्यामुळे मी स्वतःच्या हाताने माळ ओवली, म्हणजेच देठा जे होते त्या देठला ती माळ माळ फाशी देऊन गुंडाळली किंवा ओवली असं म्हणू शकतो आपण. आणि इथे शेवटी पडलाच डोक्यावरचा पदर खाली. तो पदर डोक्यावर राहतच नव्हता काहीही केलं तरी.
आणि मी एवढं मग्न होते ते फुलाची माळ ओवण्यात की ते पदर खाली पडला तर मला त्याचंही लक्ष राहिलं नाही. आणि इथे अथक प्रयत्नानंतर माझी माळ तयार झालेली होती. ती मी छान अशी त्या कळशाभोवती अगोदर गुंडाळून घेतली, नारळाभोवती. आणि त्यानंतर मी तिथे ते गेल्या वर्षी लावलेलं आहे बरं का, ते होल्डर जे दिसते स्टार टाईप, ते मी गेल्या वर्षी नवरात्रीत लावलेलं होतं, तर ते मला यावही वर्षी उपयोगी आलं. नंतर मी माझी पूजा संपन्न करून दर्शन घेतलं, पाया पडले आणि देवाचा आशीर्वाद घेतला. तर मी काय करते नवरात्रीत, म्हणजे मी काय अगोदरपासून करत नाही आहे, पण आता हे स शेवटच्या मला वाटतं एक दोन नवरात्र अशा गेल्या, शेवटचे एक दोन वर्ष असे गेले की मी त्या नवरात्रीत काय करते, सात माळी जपते. एक मंत्र आहे देवीचा, तो मंत्र म्हणून मी ती माळ जपत असते. आणि मी रोज सात माळी म्हणजे जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत मी त्या सात माळी डेली जपते नऊ दिवस. माळ जपली की कसं थोडंसं असं फ्रेश वाटतं, मनाला चांगलं वाटतं, पॉझिटिव्ह थिंकिंग येते, सगळं पॉझिटिव्ह वाटतं, म्हणजे सगळं छानच होईल असं वाटतं. तर एकंदरीत असा गेलेला आहे आजचा माझा दिवस आणि अशी झालेली आहे माझी पूजा. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा प्लीज. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्वतःच्या आयुष्यात खुश राहा. भेटू उद्या. Bye bye.